शिक्षकांच्या विविध मागण्याकरिता धरणे आंदोलन. एक अकरा दोन हजार पाचच्या पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यावर पेन्शनच्या संदर्भातल्या झालेल्या अन्याय हा दूर व्हावा, तसेच माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सभागृहात या विषयाला तत्वाचा मान्यता देऊन त्यावर समिती गठीत करण्यात आली होती. समितीने अभ्यास करून आपला अहवाल शासनास सादर केला असल्यास समितीचा अहवाल हा स्वीकारला जाऊन त्यावर ताबडतोब कारवाई व्हावी, याकरिता संघटना आग्रही आहे. यासोबतच शिक्षण क्षेत्रातील विविध समस्यावर मार्ग निघावा याकरिता विविध मागण्यासह शासनाला निवेदन सादर करायचे आहे. करिता संबंधित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या धरणे आंदोलनात आपला सक्रिय सहभाग नोंदवावा, संघटनेप्रती असलेली आपली निष्ठा सिद्ध करावी, असे आवाहन विजुक्टाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य श्रीराम पालकर यांनी केले आहे.
महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक महासंघ व Vidarbha junior college teacher association यांच्या वतीनं एकोणीस डिसेंबरला नागपूर अधिवेशनावर एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी आपणा सर्वांना या अधिवेशनात, या धरणे आंदोलनात उपस्थित राहण्याचं आवाहन याकरता करतोय की अतिशय गंभीर मागण्या या धरणे आंदोलनात ठेवण्यात आलेल्या आहेत. खास करून एक अकरा दोन हजार पाचच्या पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांवर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर व्हावा या मागणीकरिता सुद्धा हे धरणे आंदोलन आहे. यासोबतच जुनी पेन्शन योजना संघर्ष समितीच्या वतीने सुद्धा आजच धरणे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. मी सर्व एक अकरा दोन हजार पाचच्या पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांना विनंती करतो की आपण बहुसंख्येनं या धरणे आंदोलनात उपस्थित राहावं, जेणेकरून आपली जी एक अकरा दोन हजार पाचच्या पूर्वीची जी मागणी आहे, जी एक अंतिम टप्प्यात ती मान्य होण्याच्या मार्गावर आहे, तिला अधिक बळ येईल. एवढंच मी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक प्रार्थना करतो. आपण सर्वांनी उपस्थित राहून धन्य धरणे आंदोलनात आपली बहुसंख्या दर्शवावी एवढं आवाहन करतो. धन्यवाद.